ही आताची ब्रेकिंग बातमी आपण बघतोय. कोल आता एकूणच सगळ्या प्रचाराला प्रचार हा शिगेला पोचलेला आहे आणि अशा प्रचारांमधनं आपण जेव्हा जनतेच्या समोर बोलतो, आपण मतदारांच्या समोर बोलतो, तेव्हा आपण नेमकं काय बोलतोय? आज महाराष्ट्र ज्या व्यक्तींना मानतो, महाराष्ट्र ज्या गादीला मानतो, अशा व्यक्तींच्या बद्दल बोलणं ही राजकारणाची सुसंस्कृतपणा आहे का? संजय शिरसाट आपल्याबरोबर बोलले, त्यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे तीही आपण ऐकूया.
नाही, कोणाच्या गादीबद्दल बोलणं हे तुम्हाला शोभा देत नाही, त्यांना शोभा देत नाही. शिवाजी महाराजांचे जे वंशज असेल त्याचा सन्मान हा सगळं समाजाने केलेला आहे. त्यांचे वंशज आहेत का नाही हे हे बोलायचं तुम्हाला त्यांना कोणाही अधिकार दिलेला नाही. आणि कृपया राजकारणामध्ये असे असे वक्तव्य करून त्यांना जर वाटत असेल की लोक तुमच्या बरोबर जातील तर नाही, तर लोक तुमच्या विरोधात जातील. म्हणून गादीबद्दल, राजघराण्याच्या गादीबद्दल, छत्रपती शिवाजी महाराजांच्या गादी वंशजाबद्दल बोलणं मला वाटतं हे उचित नाही.
ही आताची ब्रेकिंग न्यूज आपण बघतोय. कोल्हापूरचे खासदार संजय मंडलिक यांनी वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे. आत्ताचे महाराज हे कोल्हापूरचे आहेत का, ते खरे वारसदार आहेत का, तर ते खरे वारसदार नाहीत असं वक्तव्य संजय मंडलिकांनी केलं आहे. आत्ताचे महाराज हे दत्तक आलेले आहेत, त्यामुळे कोल्हापूरची जनताच खरी वारसदार असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. चंदगड तालुक्यातल्या नेसरी इथं झालेल्या सभेमध्ये खासदार संजय मंडलिकांनी हे वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे. ही आत्ताची ब्रेकिंग न्यूज आपण बघतोय. अत्यंत म्हणजे आपण म्हणतो बघतोय की महाराष्ट्राच्या राजकारणाची जी पातळी आहे ती दिवसेंदिवस कुठेतरी घसरताना आपल्याला बघायला मिळते आणि या प्रचाराच्या दरम्यान, सभेच्या दरम्यान जेव्हा आपण बघतोय बोलताना लोक जनता समोर दिसली की आपण काय बोलतोय याचं भान जेव्हा हरपतं तेव्हा नेमकी काय वक्तव्य येतात याचं हे उदाहरण म्हणजे संजय मंडलिकांचं वादग्रस्त वक्तव्य आहे. कारण मग ती साताऱ्याची गादी असेल किंवा कोल्हापूरची गादी असेल, ज्याला महाराष्ट्र मानतो आपण बघतोय की तर अशा जी गादी आहे, आज कोल्हापूरची गादी आहे, साताऱ्याची गादी आहे, ज्याला महाराष्ट्र मानतो, अशा गादीच्या बद्दल, अशा व्यक्तींच्या बद्दल आपण कुठलंही वक्तव्य करणं, आपण कुठला तरी जनमानसामध्ये संभ्रम निर्माण करणं हे किती चुकीच्या पद्धतीने होत आहे आणि संजय मंडलिक यांनी हे वादग्रस्त वक्तव्य केलंय, याचे पडसाद हे निश्चितच उमटतील. परंतु आपण बघतोय काय म्हणालेत मंडलिक, संजय मंडलिक, आपण ऐकूयात पुन्हा एकदा. Jayant Patil आता आपल्याबरोबर फोन लाईनवरनं जोडले गेलेले आहेत. जयंत पाटीलजी, तुम्ही तुम्ही ऐकलं असेल संजय मंडलिकांचं वादग्रस्त वक्तव्य, तुमची प्रतिक्रिया काय आहे?
श्रीमंत छत्रपती Shahu Maharaj हे एक आदर्श व्यक्तिमत्व आहे आणि शाहू महाराजांची गादी ते चालवत आहेत. आज छत्रपती Shahu Maharaj संपूर्ण देशाला मार्गदर्शन करणारं ते एक राजे होते. आज त्यांच्या गादीचा असा अवमान करण्याचं पाप जर उमेदवारी करणारे करत असतील तर मला वाटतं कोल्हापूरकर त्यांना त्यांची योग्य ती जागा दाखवतील.
पण अशा एकूणच या सगळ्यावरनं राजकारणाचा स्तर कुठेतरी घसरतोय असं तुम्हाला वाटतंय पाटीलजी?
नाही, ह्यात स्तर घसरण्याचा प्रश्न नाही. एक कोल्हापुरातल्या जनतेची, संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यातली ज्या वर श्रद्धा आहे त्या श्रद्धेला तडा देण्याचा प्रयत्न समोरच्या उमेदवारांकडून चालू आहे आणि त्यांची प्रतिमा भंग करण्याचा हा त्यांचा प्रयत्न आहे. पण कोल्हापुरातली जनता मला नाही वाटत की या गोष्टी मान्य करेल.
निश्चित.
त्यांना मला वाटतं जेवढी मतं पडायची त्यापेक्षा आणखी मतं कमी पडतील.
अगदी. Jayant Patil आपण बोललात आमच्याबरोबर त्याबद्दल धन्यवाद. आपल्याबरोबर अमोल मिटकरी सुद्धा जोडले गेलेले आहेत. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे अमोल मिटकरीजी, मंडलिकांचं वक्तव्य हे निषेधार्ह आहे, तुमचं प्रतिक्रिया काय आहे?
वक्तव्य मी अद्याप तरी ऐकलेलं नाही. ते ऐकल्यानंतर प्रतिक्रिया देणं योग्य राहील.
बर
पण जर तुम्हाला सांगता आलं की नेमकं काय वक्तव्य आहे तर मला.
मिटकरीजी, मी एकदा तुम्हाला वक्तव्य ऐकवतो, जर तुम्हाला ऐकू नाही आलं तर ते काय बोललेत हेही सांगतो, एकदा आपण ऐकूया.
निमित्तानं निश्चितपणानं तर मला या निमित्तानं सांगितलं पाहिजे, आता जे महाराज साहेब जे आहेत ते कोल्हापूरचे आहेत का, वारसदार खरे आहेत का, हे सुद्धा कुठेतरी दत्तक झालेले आहेत. खरे वारसदार ते नाहीत. खरे वारसदार तुम्ही आम्ही आहोत, शाहू फुले आंबेडकरांची मंडळी आहोत. आणि या वारसदाराच्या निमित्तानं निश्चितपणानं पुरोगामी विचाराचा उल्लेख बाबा देसाई साहेबांनी केला. माझे वडील कैलासवासी सदाशिवराव मंडलिक यांनी आयुष्यभर पुरोगामी विचार.
अमोल मिटकरीजी, तुम्हाला ऐकू आला असेल असं मी समजतो, पण त्यांचं असं म्हणणं आहे की कोल्हापूरचे महाराज हे खरे आहेत का, का ते वारसदारही नाही?